विद्यार्थी मित्रांनो, मी सायनाथ गंदीगुडे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आज आपण त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत, तर तो म्हणजे जीवनसत्वे. आता मला सांगा, जीवनसत्वाबद्दल आज आपल्याला माहिती पाहायची आहे. बघा, फुंक या संशोधकाने जीवनसत्वांचा शोध लावला. त्यानंतर जीवनसत्वांच्या रेणूमध्ये अमिनो आम्ले समाविष्ट असतात. लक्षात घ्या, जीवनसत्वाचे जे रेणू आहेत या रेणूमध्ये अमिनो आम्ले का असतात, समाविष्ट असतात. त्यानंतर सज जीवनसत्वे ही शरीरांच्या वाढीसाठी, जीवनसत्वे ही शरीरांची योग्य वाढ करतात, त्याचा विकास करतात आणि उत्तम आरोग्यासाठी अत्यावश्यक अशी सेंद्रिय संयुगे तयार करण्यासाठी जीवनसत्वे महत्त्वपूर्ण आहेत. यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे की जीवनसत्व ड, जीवनसत्व ड वगळता इतर सर्व जीवनसत्वे ही आहारातून मिळवावी लागतात. आता जीवनसत्व ड ही आपल्याला आहारातून मिळत नाही. यानंतर कारण इतर मूलद्रव्याप्रमाणे जीवनसत्वांची विघटन व संश्लेषण न होता ती जशीच्या तशीच वापरली जातात. आता मला सांगा, आपण जीवनसत्व जे ड आहे याचं संश्लेषण न होता ते जीवनसत्व जशाच्या तशी शरीरामध्ये आपल्याला वापरता येतात. यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे की जीवनसत्व जीवनसत्व ड हे कोवळ्या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून सजीवांना उपलब्ध होते. आता बघा, जीवनसत्वाचे एकूण प्रकार. आता जीवनसत्वाचे एकूण दोन प्रकार आहेत. यामध्ये मेदात विरघळणारी जीवनसत्वे, यामध्ये मेदात विरघळणारी जीवनसत्वे, तर त्यामध्ये जी मेदात विरघळणारी जीवनसत्वे तर कोणती आहेत, तर ती म्हणजे जीवनसत्व अ, ड, ई आणि के असे एकूण पाच चार प्रकार मेदात विरघळणारी जीवनसत्वे आहेत. यानंतर दुसरी म्हणजे पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे. पाण्यात विरघळणारी जीवनसत्वामध्ये जीवनसत्व ब आणि ब या जीवनसत्वाचा समूह आणि जीवनसत्व क असे एकूण दोन जीवनसत्व, दोन प्रकारचे जीवनसत्व पाण्यात विरघळणारी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फक्त जीवनसत्व आणि जीवनसत्वांचे प्रकार याबद्दल माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.